नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya YouTube चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 यामधील प्रकरण चौथे विद्युतधारेचे परिणाम या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण विद्युत चलित्र या घटकाचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता यामध्ये तुम्हाला दैनंदिन वापरातील विद्युत चलित्र म्हणजेच ही मोटार दिसत आहे, जी मोटार आपल्या घरी <coughs> आपल्या पाणी वगैरे खेचण्यासाठी वापरण्यामध्ये येते. म्हणजे जमिनीतून आपण जे बोर वगैरे असतं त्याच्यामध्ये ही मोटार वापरलेली असते किंवा विहिरीतलं पाणी उपसण्यासाठी ही मोटार वापरतात. तर ऊर्जेची विविध रूपे तुम्हाला माहीत आहेत. तर ऊर्जेचे रूपांतर होऊ शकते हेही तुम्हाला ठाऊक आहे. विद्युत ऊर्जेचे यांत्रिक ऊर्जेत रूपांतर करणारे यंत्र म्हणजे विद्युत चलित्र. आता आपल्या अवतीभोवती दैनंदिन जीवनात हे विद्युत चलित्र वरदानच म्हटले पाहिजे. याचा वापर पंखे, शीतकपाटे, मिक्सर्स, धुलाई यंत्रे, संगणक, पंप म्हणजे तोच मी तुम्हाला पाणी उपसण्यासाठी जे पंप सांगितलं ते <coughs> यामध्ये केलेला दिसतो. हे विद्युत चलित्र कसे कार्य करते? आता हे विद्युत चलित्राचे इथे तत्व आणि कार्य त्यांनी दाखवलेलं आपल्याला, म्हणजे त्याचा आतला भाग कसा असतो ते दाखवलेलं आहे. तर विद्युत चलित्रामध्ये विद्युतरोधक आवरण असलेल्या तांब्याच्या तारेचे एक आयताकृती कुंतल असते. हे कुंतल चुंबकाच्या, उदाहरणार्थ नालकृती चुंबकाच्या उत्तर व दक्षिण ध्रुवांमध्ये आकृतीत दाखवल्याप्रमाणे अशा रीतीने ठेवलेले असते की त्याच्या AB आणि CD या शाखा चुंबकीय क्षेत्राच्या दिशेला लंब दिशेत असतील. कुंडलाची दोन टोके एक्स व वाय या दुभंगलेल्या कड्याला जोडलेली असतील. कड्याच्या या दोन अर्धभागांच्या आतील पृष्ठभागावर विद्युतरोधक आवरण असते आणि ते चलित्राच्या आसाला पकडून बसविलेले असते. एक्स व वाय अर्धकड्यांच्या बाहेरील विद्युतवाहक पृष्ठभाग हा दोन स्थिर कार्बन ब्रशना ई व एफ यांना स्पर्श करतो. आता आकृतीमध्ये दाखवलेला विद्युत परिपथ पूर्ण केल्यानंतर विद्युतधारा ई व एफ या कार्बन ब्रशमार्फत कुंडलातून वाहू लागते. कुंडलाच्या AB या शाखेतून विद्युतधारा ए पासून बी कडे जाते. चुंबकीय क्षेत्राची दिशा एन ध्रुवाकडून एस ध्रुवाकडे असे असल्याने त्याचा परिणाम AB या शाखेवर होऊन फ्लेमिंगच्या डाव्या हाताच्या नियमानुसार AB या शाखेवर निर्माण झालेले बल त्याला खालील दिशेने ढकलते. CD या शाखेतील विद्युतधारा ABच्या उलट्या दिशेने असल्याने निर्माण झालेले बल त्या शाखेला वरील दिशेला ढकलते. अशा रीतीने कुंडल व आस घड्याळाच्या काट्यांच्या विरुद्ध दिशेने फिरू लागतात. अर्धे परिवलन होताच कड्याचे दुभंगलेले भाग एक्स व वाय अनुक्रमे एफ आणि ई या कार्बन ब्रशच्या संपर्कात येतात व विद्युतधारा DCBA अशी वाहू लागते.
त्यामुळे DC या शाखेवर खालील दिशेने व BA या शाखेवर वरील दिशेने बल क्रिया करते आणि कुंडल पुढील अर्धे परिवलन आधीच्या दिशेने पूर्ण करते. अशा तऱ्हेने प्रत्येक परिवलनानंतर अर्धपरिवलनानंतर कुंडलातील विद्युतधारेचे दिशा उलट होते आणि कुंडल व आस एकाच म्हणजे घड्याळाच्या काट्यांच्या विरुद्ध दिशेने फिरत राहतात. म्हणजे घड्याळाचे काटे असे गोल फिरतात, तर हे कसे असे उलटे फिरतात. म्हणजे 12 1 2 असे हे सरळ आहेत, पण 12 11 10 9 हे असे हे उलट्या दिशेने फिरतात. व्यावसायिक चलित्रे याच तत्वावर चालतात, मात्र त्यांच्या रचनेत व्यावहारिक बदल केलेले असतात, ते तुम्ही पुढे शिकाल.